बुलढाणा शहरातील प्रमुख ठिकाण असलेल्या इकबाल चौक येथे नगरपालिकेच्या पथकाकडून अतिक्रमण हटवण्याची कारवाई करण्यात आली. सार्वजनिक जागेवर बेकायदेशीरपणे उभारण्यात आलेल्या अडथळ्यांमुळे नागरिकांना होणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार ही कारवाई राबवण्यात आली. कारवाईवेळी बुलढाणा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी गणेश पांडे, बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे, सॅनिटरी इन्स्पेक्टर सुनील बेडवाल तसेच पोलीस कर्मचारी आणि नगरपालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत ही कारवाई शांततेत पार पडली. यावेळी रस्त्यांवर आणि सार्वजनिक ठिकाणी केलेले बेकायदेशीर बांधकामे तसेच दुकानांचे साहित्य हटवण्यात आले. मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी बुलढाणा समाचार समोर प्रतिक्रिया देताना सांगितले की अशा कारवायांमुळे सार्वजनिक जागा मोकळ्या राहतील आणि नागरिकांसाठी सोयीस्कर वातावरण निर्माण होईल. प्रशासनाने नागरिकांना सार्वजनिक जागेवर अतिक्रमण न करण्याचे आवाहन केले असून दुकानदार आणि अतिक्रमणधारकांनी पोलीस प्रशासन व नगरपालिकेसोबत सहकार्य केल्याबद्दल प्रशासनाने त्यांचे आभार मानले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.
पुनर्वसन अच्छी तरीके से किया जाए, ये सारे दुकान वासियों की तरफ से मेरी प्रशासन से विनंती है.
कलेक्टर साहब के कहने से उठा दिए और कलेक्टर साहब ने हमारे तरफ देख के हमको दुकानें देना चाहिए, बस हमारा इतना ही कहना है. और बाकी जो है ये जो काम कर रहे हैं लोग, इनको दे दिए खाली करके.
अतिक्रमण काढण्यात आलं आणि कोणाच्या आदेशाने?
ही इकबाल चौकामधील जामा मस्जिदच्या समोरील ही जी नजूलची जागा आहे, इथे काही दिवसांपूर्वी एक ॲक्सिडेंट झाला होता. एका लहान मुलाची इथे डेथही झाली होती. तेव्हाच जिल्हाधिकारी महोदयांनी इथलं अतिक्रमण काढण्याचे आदेश नगरपालिकेला दिले होते. त्यावेळेस अतिक्रमण काढल्यानंतर परत सहा महिन्यांनी इथं अतिक्रमण पूर्ववत झालं. परत इथं काही तक्रारी आल्या, त्यानुसार पोलीस प्रशासनाच्या सहाय्याने त्यांच्या पूर्ण बंदोबस्तामध्ये नगरपालिकेद्वारे हे पूर्ण जामा मस्जिद समोरील अतिक्रमण काढण्याची कार्यवाही सकाळपासून सुरू आहे. अतिशय म्हणजे नऊ मीटरचे रस्ते इथले हे तीन तीन चार चार मीटरचे रस्ते अतिक्रमण करून केलेले आहेत. सर्व कार्यवाही आज दिवसभर सुरू राहणार, पूर्ण अतिक्रमण काढल्या जाणार. आणि नजूलची जागा आहे तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने हे अतिक्रमण काढण्याची कार्यवाही सुरू आहे.
या
एकूण किती अतिक्रमण आहे सर?
ते साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास दुकानांचे पक्के अतिक्रमण होते, ते पूर्ण काढण्याची कार्यवाही नगरपालिका करत आहे.
या जागेवरती फिनिशिंग करणार आहे का आपण ताराचं?
तो इथे आता हे पुढील जे जसे आदेश येतील त्या पद्धतीने फेन्सिंग किंवा कंपाऊंड काय जे कार्यवाही ती केली आहे.
या व्यतिरिक्त बुलढाणा शहरातील काही अतिक्रमण काढण्याची कारवाई होणार आहे का?
येस येस बुलढाणा शहरामधील कलेक्टर चौक असेल, जयस्तंभ असेल, संगम चौक या ठिकाणी काही तात्पुरत्या स्वरूपातले अतिक्रमण आहे, ते पूर्ण अतिक्रमण नगरपालिका काढणार.
सर, एक शॉर्टमध्ये हिंदी.
Thank you.
Hindi.